नमस्कार मित्रांनो, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्यादित या महामंडळाकडून 15 लाख रुपयापर्यंत बेरोजगारांना कर्ज दिल्या जातं आणि या कर्जाच्या माध्यमातून स्वतःला एक स्वतःचा स्वयंरोजगार उभा करता येतो आणि या माध्यमातून आपल्याला हे कर्ज मिळाल्याच्या नंतर त्याचा व्याज परतावासुद्धा मिळत असतो. मित्रांनो, यामध्ये जे काही कर्ज असतं तर हे कर्ज कसं मिळवायचं, नेमकं कोणत्या जातींना मिळणार आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला यावर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. मात्र महत्त्वाची गोष्ट आहे की कोणत्या जातींसाठी हे कर्ज मिळणार आहे की ज्यांनी अर्ज केल्याच्या नंतर त्यांना 15 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळतं आणि हे कर्ज भरल्याच्या नंतर त्याचा व्याज परतावासुद्धा मिळत असतो. आता यामध्ये कोणकोणत्या जाती येतात ते आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, इतर मागास बहुजन कल्याण विभाग VJNT and SBC caste list अशी यामध्ये दिलेली आहे. आता आपण ही सविस्तर बघणार आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, यामध्ये विमुक्त जाती VJA यामध्ये आरक्षण 3% आहे. यामध्ये बेरड, नाईकवाडी, तलवार आणि वाल्मिकी, बेस्तरमध्ये संचलू आणि वड्डार, भामटामध्ये भामटी, गिरणी, वड्डार, कामाटी, पाथरूट, टकारी, मुस्लिम धर्मियासह उचले, घंटीचोर, कैकाडी त्यामध्ये धोंतले, कोरवा, माकडवाले, कोंची कोरवा, पामलोर, कोरवी, कंजार भाटमध्ये छारा, कंजार, नाथ, कटाबू, बंजारामध्ये गोर बंजारा, लंबाडा, लंबारा, लंभानी, चरण बंजारा, लभान, पालपारधी, राजपारधी, गावपारधी, हरण शिकारी, राजपूत भामटामध्ये परदेशी भामटा, परदेशी भामटी, रामोशी, वडारमध्ये गाडी वडार, जाती वडार, माती वडार, पाथरवट, संगतरास, दगडफोडू वड्डर, वाघरीमध्ये सलात, सलात वाघरी, छप्परबंद मुस्लिम धर्मी असं. आता भटक्या जमाती म्हणजे NTBमध्ये आरक्षण 2.5% आहे. यामध्ये गोसावी, बावा बैरागी, भारती गिरी गोसावी, भारती गोसावी, सरस्वती पर्वत, सागर बाण, तीर्थ आश्रम इत्यादी. बेलदार, ओड मुस्लिम बेलदार, कापेवार, मुन्नर कापेवार, मुन्नर कापू, तेलंगा आणि तेलंगी. त्यानंतर आहे भराडी, यामध्ये बाळसंतोषी, किंगरीवाले, नाथबावा, नाथजोगी, गारपगारी, नाथपंथी, डौरी गोसावी. भुतेमध्ये भोपे, चित्रकथीमध्ये हरदास मुस्लिम धर्मीय वगळून.
गारुडी यामध्ये साप गारुडी मुस्लिम धर्मियासह, लोहारमध्ये घिसडी, घिसाडी लोहार, चितोडी लोहार, राजपूत लोहार इत्यादी. गोल्लामध्ये गोल्लेवार, गोल्लेर, गोलकर, गोंधळी, त्यानंतर आहे गोपाळ, गोपाल भोरपी आणि खेळकरी. भटक्या जमाती क म्हणजे NTC आरक्षण 3.5%, यामध्ये आहे धनगर, आहीर, डांगे, गटरी, हंडे, तेलवर. भटक्या जमाती ड म्हणजे NTD आरक्षण 2%, यामध्ये वंजारी, वंजारा, लाड वंजारी आणि विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC आरक्षण 2%, यामध्ये येतात गोवारी, गवारी, कोष्टी, हडगर, हलबा, कोष्टी, साळी इत्यादी. तर मित्रांनो, या जातींना या माध्यमातून 15 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळत असतं. आता यापुढे आपण हे कर्ज कसं मिळवायचं, यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार अशी सुद्धा सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.